साऊथ बॉलिवूड चित्रपटांना तगडी टक्कर, चित्रपटगृहात मराठीचा बोलबाला. <laughs> नवीन वाटतं, ऐका. गेल्या काही वर्षात दाक्षिणात्य बॉलिवूड चित्रपटाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलेले पाहायला मिळाले, पण आता हा महिना मराठी चित्रपटांसाठी खास ठरणार आहे. 12 सप्टेंबर रोजी प्रदर्शित होणारा असलेला आरपार आणि दशावतार ही दोन्ही मराठी चित्रपट प्रेक्षकांना चित्रपटगृहात खेचून आणण्यासाठी सज्ज झालेत. दशावतार चित्रपटाचा ट्रेलर उत्कंठावर्धक तर ठरलाच होता, पण आरपार चित्रपटातील lalitprabhakar आणि hrutadurgule यांची जुळून आलेली केमिस्ट्री खास कमाल घडवून आणणार आहे. dilipprabhavalkar यांनी अनेक अजरामर भूमिका गाजवल्या आहेत. दशावतार देखील ते त्यांच्या सहज सुंदर अभिनयाने गाजवतील याची खात्री आहे. तर hrutadurgule आणि lalitprabhakar यांची हटके लव्ह स्टोरी आरपारमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. हे आवडते कलाकार पहिल्यांदाच असे एकत्र आलेले पाहून प्रेक्षकांनी चित्रपट बघायला उत्सुकता दाखवलेली आहे. त्यामुळे या महिन्यात मराठी चित्रपट बॉक्स ऑफिसवर गाजवतीलच गाजवतील अशी चिन्ह दिसू लागली आहेत. या दोन्ही चित्रपटाच्या टीमला आमच्या चॅनलतर्फे मनपूर्वक शुभेच्छा.